आज आपण बनवणार आहोत अगदी खास तेल न वापरता क्रश लिंबाचे लोणचे. चवदार, टिकाऊ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी असं हे लोणचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे लोणचं बनवण्यासाठी इथं मी पाव किलो लिंब घेतलेले आहेत. ही जी लिंब आहे तिची साल खूप पातळ आहे, अशीच लिंब तुम्ही पण वापरा, त्यामुळे लोणचं हे चांगलं बनते, जास्त कडवट लागणार नाही. जाड जर त्याचं कवर असेल तर लिंबाचं लोणचं हे कडू होते, त्यामुळे पातळ अशी साल असलेलीच लिंब घ्या तुम्ही. आता ही लिंब आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्या अगोदर यावरती 2 ते 3 चमचे मीठ घालायचं आहे आणि तांब्याभर पाणी घालून अर्धा तास असंच ठेवणार आहोत साईडला. यावरती लिंबावरती जी काही घाण असेल, धूळ असेल, माती असेल ती निघून जाईल. अर्धा तास असंच पाण्यामध्ये ठेवलेली होती लिंब. त्यानंतर आता आपण ही कोरडी करून घेणार आहोत. हाताने असं छान चोळून घ्यायचं, म्हणजे वरती जी माती किंवा धूळ असेल ती निघून जाईल. या पद्धतीने सर्व लिंब मी चोळून घेतलेली आहेत. आता हे नॅपकिनने आपण कोरडी करून घेणार आहोत. लिंब हे व्यवस्थित कोरडी करून घ्या, नाहीतर लोणचं खराब होऊ शकते. याच पद्धतीने सर्व लिंब ही कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण हे कापून घेऊया. ताजी अशी लिंब आहे, तुम्ही बघू शकता प्रत्येक कापामध्ये ताजेपणा आहे या लिंबाच्या. याच पद्धतीने सर्व लिंब ही कापून घ्यायची आहेत आणि यामध्ये ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. बिया राहता कामा नये, नाहीतर लोणचं कडू होऊ शकते. एका लिंबाच्या मी 8 फोडी केलेल्या आहेत. याच पद्धतीने सर्व फोडी करून घेतल्यात. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये लिंबाच्या फोडी घालायच्या आहेत आणि या क्रश करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. हे 2 कप क्रश तयार झालेलं आहे. यासाठी आपल्याला 4 कप साखर लागेल. जेवढा पण तुमचा क्रश असेल त्याच्या डबल तुम्ही साखर घ्या. साखरेऐवजी गूळसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये मी साखर घालत आहे. साखर घालून हे छान शिजू द्यायचं आहे. साखर वितळल्यानंतर याचा पाक तयार होईल आणि हे छान शिजले जाईल. याचा रंग पण हळूहळू बदलेल. मीडियम गॅसवरती असं सतत मिक्स करत शिजून घेतलेलं आहे. छान अशा 1 ते 2 उकळी येऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि यामध्ये आता आपण जिरे पावडर टाकणार आहोत. इथे मी भाजून घेतलेलं जिरे पावडर वापरत आहे, त्यामुळे चव खूप छान येते. 2 चमचे जिरे पावडर आहे. त्याचबरोबर मीठ घालायचं आहे. इथे मी 4 ते 5 चमचे मीठ घेतलेलं आहे.
आणि 4 चमचे लाल तिखट आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तिखट जास्त प्रमाणात वापरा. छान आता मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये कुठलाही मसाला किंवा तेल घालायची अजिबात गरज नाहीये, तरी पण हे लोणचं एवढं चविष्ट लागते. मस्त असं शिजू द्यायचं आहे. छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपलं हे लोणचं तयार आहे. गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे या लोणच्याला. चव पण तेवढीच छान येते. नक्की करून बघा या पद्धतीने. ज्या पण भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवणार ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. शक्यतोवर काचेचीच भरणी वापरा, प्लास्टिकची भरणी वापरू नका लोणच्यासाठी. मस्त असं लोणचं तयार आहे आपलं, नक्की करून बघा.